शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे वारंवार आपल्याला पदमुक्त करा असं सांगत आहेत, पण मुळात आमदार जयंत पाटील म्हणजे राजकारणातील विझत चाललेला दिवा आहे अशी टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासात आमदार जयंत पाटील यांचं योगदान काय असा सवालही पडळकर यांनी उपस्थित केला आहे.
खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन मंगळवारी पुण्यात स्वतंत्ररित्या साजरा झाला. त्यावेळी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आपल्याला पदमुक्त करा असं वक्तव्य केलं. त्यावर आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी टीका केली.
मुळात जयंतराव हा अ, राजकारणातला विषय पूर्णपणे संपला आहे. उगाच त्याला आता सारखी जाळ घालून अ, तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही. तो आता पूर्णपणे अ, दिवा विझताना मोठा होतो तसा तो झालेला आहे. आणि हा पळ काढणारा माणूस आहे, हा रणांगणात टिकणारा माणूस नाही. हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं अ, हा काय लढाऊ नाही. ह्या लोक जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही, एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यासाठी आणला नाही. एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये व्ही आय पी कॅबिनेट मंत्री म्हणून राहिलेत, परंतु एक ते प्रोजेक्ट सांगू शकत नाहीत.
दुसरीकडे राज्यातील धनगर समाजाच्या हक्कांच्या रक्षणासाठी कायम लढत राहू असंही आमदार पडळकर यांनी स्पष्ट केलंय.